श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण होळी कशी साजरी करावी याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर होळी हा सण कसा साजरा करतात, तर या दिवशी अंगणातील थोडी जागा सारवून किंवा त्या ठिकाणी पाणी टाकून त्याभोवती रांगोळी काढून मध्ये शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंड्याची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्याभोवती लाकडे गोवऱ्या रचतात, त्याची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी दाखवितात. खेडेगावामध्ये सगळे गाव मिळून गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक ठिकाणी होळी करतात, तिची पूजा करतात. नंतर त्यात नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या जेव्हा भाजून निघतात तेव्हा त्याचा प्रसाद म्हणून वाटतात. पण आजकाल शहराच्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी होळी करण्याची पद्धत आहे. ती पद्धत जरी वेगवेगळी असली तरी अशाच प्रकारे एरंडीची फांदी मध्ये ठेवून गोवऱ्या आणि लाकडांच्या भोवती रांगोळी काढण्याची पद्धत आहे आणि तेथे आपल्या घरातील एक तरी नारळ अर्पण करावे. प्रत्येक सेवेकराने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मी व माझे कुटुंब यांना सुखशांती मिळावी म्हणून होळीचे पूजन करतो असा संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने म्हणजेच माचीसने होळी पेटवावी, त्याची पंचोपचार पूजा करावी व नैवेद्य दाखवावा. तसेच आपल्या घरात जे उपद्रव आहेत, जे आपल्याला त्रास देणारे कीटक आहेत, त्याच्या कणकीच्या वेगवेगळ्या आकृत्या तयार कराव्या आणि त्या होळीत टाकाव्या, म्हणजे ते जीवाणू नष्ट होतात, त्यापासून होणारा त्रास आपल्याला कमी होतो. त्या त्यानंतर होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्या. हातामध्ये पाणी घेऊन लोटामध्ये घेऊन तो लोटा पाणी टाकत टाकत होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्या. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याच्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा संदेश असतो. या होळीच्या निमित्ताने आपल्या मनात असलेल्या वाईट गोष्टी, आपल्या मनात असलेले भांडणं, वादविवाद मिटून टाका आणि एक होऊन होळी हा सण साजरा करा. होळी हा सण पाच दिवस साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा करतात, तर पाचव्या दिवशी रंगपंचमीला सर्वांशी वैमनस्य सोडून देऊन प्रसन्नतेचे रंग उधळायचे असतात. या सणाची हीच महती आहे आणि शक्य झाल्यास आपण अशाच प्रकारे होळी साजरी करावी आणि मनातील वाईट विचारांची सुद्धा त्यासोबतच होळी करावी. श्री स्वामी समर्थ.